आपली किंमत वाढवायची असेल तर या वीस गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांना तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही वीस गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमच्या समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. नंबर एक, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारले नसेल किंवा काही काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्यांच्या पुढे पुढे कधीच करू नका. नंबर दोन, जशाचे तसे वागा. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसा वागला पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्यांच्याशी फक्त चांगलेच वागत गेला तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसं वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. नंबर तीन, जेथे आपल्याला बोलवले नसेल तेथे जाऊ नका. जेथे तुम्हाला बोलवले नसेल त्या ठिकाणी कधी जायचे नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलवले नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचे नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीचे खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलवले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आहे, त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. नंबर चार, स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर देणार नाही. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. नंबर पाच, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्या काही तर वेगळेपणा असतो. म्हणून आपल्या राहणीमान अतिशय चांगले असले पाहिजे. गबळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेन्स्टे प्रेझेंटेबल ठेवा. नंबर सहा, न नऊ नवनवीन गो गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरांना आपली एक वेगळी छाप पडतो आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपली खूप काही येते म्हणून लोक आपल्याला संपर्कात येऊ लागतात. सर्वांपासून थोडे अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजचे एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगले वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपल्या कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तर एखाद्यापासून दूर राहून बघा.
त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असेल तर परत परत आपल्याला लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपली नसल्याची जाणीव होऊ द्या. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडेफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलवू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहत अशी तुमची इमेज तयार होते. हीच लोक तुमची किंमत कमी करतात. तुमचे सर्वच दुःखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेला तर समोरच्याला वाटते की काय याचे रोज रोज तेच असते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतील असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वांचे दुखवटा त्यांच्यासोबत फिरवण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताठ मानेने जीवन जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात. कामापुरते मामा ह्यालाच जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरज गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे, ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्यांच्या संपर्क संपर्कात राहावे. रिकाम्या तासोतास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढी किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळ स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करा. अनेक वेळेस आपण लोकांना जास्त महत्त्व देतो, हेच आपले सर्वात मोठी चूक असते. कारण कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिले तर लोक आपल्या डोक्यावरून बसतात. स्वतःचे मानसन्मान ठेवायचे असेल तर लोकांपासून अंतर ठेवा. आपण कोणालाही किंमत महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळ आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्यांच्याशी सहजच आपले मनमोकळे वागतो जातो, परंतु त्याचा समोरची व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकते. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्यांच्याशी वागावे. एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्यांच्यासोबत भांडून नाही तर त्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा. कोणाशीही वाद घालण्याचे घालण्यात बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून घ्या. वेळ प्रत्येकाला येते, वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचे असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असे वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर सगळ्या गोष्टीपासून जितके स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल. दुसऱ्याच्या आयुष्यात सारखे डोकून पाहण्यापेक्षा स्वतःचे आयुष्य चांगले बनवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करावेत. बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड करणे. आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणे समजतात. म्हणून बोलताना जेवढे गरजेचे असेल तेवढेच बोलणे. यामुळे लोकांमध्ये आपले इम्प्रेशन पडते आणि लोक आपले स्वभावाने प्रभावित होतात. एकच चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःचे कम्फर्टेबल झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमचे स्वप्न स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोक लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते. दुसऱ्याचे अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहाल तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्यालाच एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची किंमत विनंती करून त्यांच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःची स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचाराने भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावेत. तुम्हाला तुम्ही समृद्धी लाभो, सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना मिळो. मित्रांनो, आजचा विचार जर तुम्हाला आवडत असेल, आपले ते पटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासहित. तोपर्यंत धन्यवाद.